राहुरी शहरातील विद्यामंदिर शाळा परिसरातील वर्धमान ज्वेलर्स दुकान मध्यरात्रीच्या दरम्यान फोडून अज्ञात दरोडेखोरांनी लाखो रुपयांचा सोन्या चांदीचा मुद्देमाल लंपास केला आहे. या घटनेने शहरातील व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. दरम्यान आजूबाजूच्या CCTV तपासणी केली असता पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ जाताना निदर्शनास आले आहे. सदर स्कॉर्पिओ शिवाजी चौकातून परत माघारी येऊन वर्धमान ज्वेलर्स येथे थांबल्याचे दिसून आले आहे. या दरोड्यात 200 ते 250 ग्रॅम सोने व 35 ते 40 किलो चांदी चोरट्यांनी चोरून नेल्याची प्रथमदर्शनी माहिती वर्धमान ज्वेलर्सचे संचालक राजेंद्र भन्साळी यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना दिली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पथकातील सुदाम शिरसाट, विजय नवले, संभाजी बडे हे घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आहे. राहुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. CCTV व इतर माहितीच्या आधारे पोलीस तपास करत आहेत. आवाज जनतेसाठी श्रेयस लोळगे, राहुरी शहर.